दानवे हे विरोधी पक्षाचे नेते आहेत आणि त्यांना काही ना काहीतरी आमच्या सरकारच्या विरोधात बोलणं हे क्रमप्राप्त आहे. त्याच्याशिवाय त्यांचं पद काय टिकू शकत नव्हतं आणि म्हणून करता ती जी काय अगोदर त्यांना सवय लागलेली होती ती आता तशीच चालू राहील. तर आता पुढे येणाऱ्या काही निवडणुकीमध्ये त्यांचा काय अपेक्षा असू शकते, तर असू द्या, <clears throat> त्याबद्दल काय नाही. आता एकनाथ शिंदे साहेबांनी एसटीला अर्ध तिकीट सुरू केलं, सुरूच आहे ते अजून, म्हणजे अर्धा तिकीटमध्ये महिलांना जाणं येणं कुठेही maharashtra त. त्यानंतर मुलींना मोफत शिक्षण ते सुरू आहे. त्यानंतर लाडकी बहीण जी योजना आहे ती योजना चालू आहे. ह्या ज्या 3-4 मोठ्या योजना आहेत ह्या चालूच आहेत ना. मग जे काय आनंदाच्या शिद्ध्याच्या संदर्भात जे काय आपलं म्हणणं आहे, आज जर आपण पाहिलं तर maharashtra मध्ये एवढा मोठा पाऊस होऊन जो हाहाकार माजला, आता त्या लोकांना पण सावरायला पाहिजे आणि पैशारूपाने त्यांना मदत करणं गरजेचं आहे. आणि ती पैशाच्या रूपाने मदत करत असताना त्यांच्या घरादारामध्ये पाणी शिरलं, भांडीकुंडी वाहवलीत, कपडे लत्ता गेला, धनधान्य गेलं, ह्या लोकांना 5-5 हजार दोन टप्प्यात 10,000 रुपये. आणि मग आता आम्ही शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे <clears throat> त्या शेतकऱ्यांच्या नुकसानासाठी पैसे केलेत 31,628 कोटी. मग तुम्ही आम्हाला विचार करा, हे पैसे पण पैसेच आहेत ना. आणि मग तो आनंदाचा शिधा हे काय फार मोठी बाब आहे अशातला भाग नाही आहे. तो एक पॉईंट उचलून धरलाय त्यांनी आनंदाच्या शिद्ध्याचा. <clears throat> पण आज जर आम्ही गरिबांना उभं केलं तर ते कायमचे उभं राहू शकतात.